गोरे सर यांना कोटी कोटी प्रणाम करतो आणि माझी नांगरतो तळ हाताच्या रेषा या या काव्य संग्रहातील एक पाझर कविता सादर करतो.
माईक खाली घ्या, माईक खाली.
जास्त वेळ घेत नाही मित्रांनो, कारण सर्वांना संधी मिळणं आवश्यक आहे. ढग टेकले न भाला कधी फुटल पाझर, ढग टेकले न भाला कधी फुटल पाझर, उतावीळ पाभारीला कधी देशील आधार, उतावीळ पाभारीला कधी देशील आधार. सुकले नदी नाले सारे सुकल्या डोळ्यांच्या रकडा, सुकले नदी नाले सारे सुकल्या डोळ्यांच्या रकडा. सैर भैर पशु पक्षी मेला दावणीत रेडा, सैर भैर पशु पक्षी मेला दावणीत रेडा. वाट पाहून थकले चातका संगे शेतकरी, वाट पाहून थकले चातका संगे शेतकरी. बंद झाल्या चुली साऱ्या कशा मिळतील भाकरी, बंद झाल्या चुली साऱ्या कशा मिळतील भाकरी. ओढ पावसाची लय दुष्काळ त्याहून र भारी, ओढ पावसाची लय दुष्काळ त्याहून र भारी. वर्षभर राबणाऱ्या शेतकऱ्याची आहे पाठी कोरी, वर्षभर राबणाऱ्या शेतकऱ्याची आहे पाठी कोरी. पाट फिरवली पावसाने बंद झाल्या साऱ्या वेशी, पाट फिरवली पावसाने बंद झाल्या साऱ्या वेशी. बांधावर शेतकरी राजा त्याचं जगन उपाशी, बांधावर शेतकरी राजा त्याचं जगन उपाशी. मित्रांनो, अतिशय दुष्काळातल्या परिस्थितीचं वर्णन मी केलेलं आहे. सर्वांना धन्यवाद.
ग्रामीण साहित्य.